मला असं वाटतं त्यांना मुळात आमची भूमिका समजली आहे की नाही हा प्रश्न आहे कारण काँग्रेसला कधी आमची भूमिका राष्ट्रीय पक्ष कुठलंही असो मला असं वाटतं ह्यांना या भूमिका त्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने घेतात आज काँग्रेसची कर्नाटकमध्ये काय भूमिका आहे त्यांनी सूत्री लागू केली आहे का ज्या वेळेला मेट्रोमध्ये हिंदी भाषा सूत्र वापरायचा अपरेत प्रयत्न केला त्याही वेळेला काँग्रेसचा ता विरोध होता त्यावेळेला त्यामुळे कर्नाटकमध्ये एक भूमिका महाराष्ट्रात एक भूमिका असं करून काँग्रेसला चालणार नाही आणि काँग्रेसची दोन हजार नऊला काय भूमिका होती ज्या वेळेला इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी मिळाली पाहिजे ही आमची भूमिका तेव्हाही होती आजही आहे त्या भूमिकेला त्यावेळेला काँग्रेसचा विरोध होता त्यामुळे नेमकी आमची भूमिका काय आहे मला असं वाटतं ही त्यांनी समजून घेतली पाहिजे आमची भूमिका पहिल्यापासून जी आहे तीच आहे आमचं म्हणणं आहे प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या भाषेला प्राधान्य मिळालं पाहिजे गुजरातमध्ये गुजरातीला कर्नाटकमध्ये कन्नडला आणि महाराष्ट्रात मराठीलाच ही आमची भूमिका